नमस्कार, मी प्रियांका तेंडोलकर. आजपर्यंत तुम्ही मला वेगवेगळ्या भूमिकांमधून बघत आला आहात, खास करून सिरियल्समधून बघत आला आहात. मी आत्ताच एक ठरलं तर मग नावाची मालिका करते, ज्यात तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करताय. असंच प्रेम माझ्या या नवीन भूमिकेला आणि माझ्या नवीन नाटकाला द्याल अशी माझी इच्छा आहे. आशा तर आहेच, पण इच्छा आहे माझी की तुम्ही तसंच माझ्यावरती प्रेम कराल. मला हे नाटक आलं तेव्हा स्क्रिप्ट वाचली नव्हती, मी ऐकली होती. आमचे लेखक प्रसाद दाणी, तर त्यांनी आमच्या डिरेक्टर सरांची, कुमार सरांची इच्छा होती की त्यांनी वाचावं, त्याने जे लिहिलंय त्याच्या त्याच्या इमोशन्सने आणि त्याच्या मुखातून ते आम्ही पहिल्यांदा ऐकावं. आणि असं मी पहिल्यांदा ऐकलं ते नाटक आणि खरं सांगू का तर मला भयंकर दडपण आलं होतं, कारण मी खूप वर्षांनी स्टेजवरती उभी राहते. तर एक प्रेशर होतं की आपल्याला हा रोल पेलवेल ना, आपल्याला जमेल ना हे करायला. इतक्या तोडीचे नट आहेत, म्हणजे अजय दादा आहे किंवा आशिष दादा आहे, अतुल दादा आहे, हे सगळे मी यांना लहान असल्यापासून बघत आली आहे काम करताना. म्हणजे आपण म्हणतो ना की यांच्याकडे आपण बघत आलेलो असतो की अरे काय काय कमाल काम करतो, काय टायमिंग आहे आशिष दादाचा. तर हे सगळं बघत आल्यानंतर आज त्यांच्या सोबत उभं राहायचं म्हणजे एक दडपण येतं की बापरे, आपल्याला जमेल ना, आपल्याला डिरेक्टर सरांनी बोलवलंय खरं, पण त्यांना आवडेल ना आपलं काम. तर हे सगळं प्रेशर होतं. पण मग मी माझ्या आईबाबांशी बोलले आणि सगळं, तर त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या गोष्टी चॅलेंज नसेल, तुझ्या कम्फर्ट झोन मधून तू कधी बाहेर नाही पडलीस तर मला वाटत नाही की पुढे तू जाऊ शकशील. आणि which is right, कारण तुम्ही कम्फर्टच्या बाहेर पडला नाही तर तुम्ही काही वेगळं करूच शकणार नाहीत. तर म्हणून मी हे एक चॅलेंज म्हणून स्वीकारलं. बरोबर, आज आमची GR आहे, तर आमचा 23वा दिवस आहे रिहर्सलचा. आज सकाळीच सर म्हणाले, कारण 23 दिवस आम्ही रिहर्सल केली. त्या 23 दिवस मी हे चॅलेंज म्हणून स्वीकारलं की का नाही जमत आपल्याला, फार फार तर काय होणार आहे की आपल्याला ते म्हणतील तुला नाही जमत, आपण रिप्लेस करू तुला, पण करूनच नाही बघितलं तर काय. आज मी हे नाकारलं तर उद्या दुसरी मुलगी येऊन करेल आणि ते नाटक पुढे जाईल. पण मात्र मला काही वर्षांनी वाटलं की अरे मी करायला हवं होतं नाटक. तर ती संधी मला घालवायची नव्हती. सरांनी माझं सिरियलमधलं काम थोडं बघितलं होतं, तर त्यांनी बोलवलं, रीडिंग झालं, त्याच्यानंतर हळूहळू हळू ती प्रोसेस आणि हळूहळू मी इतकं एन्जॉय करायला लागले. सुरुवातीला खरंच दडपण होतं, म्हणजे असतंच आणि कुठल्याही कामाचं, कारण मला एक नटी म्हणून कायम असं वाटतं की मी ॲव्हरेज काम करून खुश नाही राहू शकत, तर मला उत्तमच काम करायचं माझ्या परीने तरी. म्हणजे मी माझे 100% नाही देऊ शकले तर मला वाटत नाही की मी एन्जॉय करू शकेन ही प्रोसेस किंवा हे कुठलंही काम, हे क्षेत्र एन्जॉय करू शकेन. सो अशा रीतीने सुरू झाली आमची प्रोसेस आणि मी इतकी एन्जॉय करते की आज हे 2-2.5 तास मी जे स्टेजवरती असते, जे माझ्या को ॲक्टर्स सोबत असते, मी भयंकर एन्जॉय करते. It's like a pleasure की वा, एक मजा येऊन गेली असं. भयंकर थकायलाही होतं, कारण तितके इमोशन्स, तितका तो ग्राफ, ते तुम्ही नाटक बघितल्यावर तुम्हाला कळेलच. आणि असं वाटतं प्रेक्षकही बघून थकतील की अरे काय, कारण ते कनेक्ट करू शकतील आम्हाला, आमच्या पात्रांना कनेक्ट करू शकतील. तर माझी अशी खूप इच्छा आहे की आम्ही 23 दिवस जी मेहनत घेतली आहे, खरं सांगायला तर रिहर्सल जरी 4-5 तास असल्या ना तरी तुमच्या डोक्यात हे नाटक 24 तास राहतं, माझ्या तरी राहतं आणि डेफिनेटली माझ्या सगळ्या को ऍक्टर्सच्या किंवा डिरेक्टर सरांच्या डोक्यात राहिलेलं असणार. तर आम्ही हे जे 24 तास मेहनत घेतली आहे गेल्या एक महिना, तर माझी खूप इच्छा आहे की तुम्ही ते नाटक बघायला यावं. आणि जसं आपण म्हणतो की ट्रोलिंग हा सोशल मीडियाचा एक अत्यंत वेगळा आणि महत्वाचा भाग झालेला आहे आता काही लोकांसाठी. ट्रोल करायला का असेना, नाटक येऊन बघा तरी. तुम्हाला नाही आवडलं किंवा माझं काम नाही आवडलं किंवा ह्यातली कुठलीही गोष्ट नाही आवडली तर तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकता. पण तुम्ही जर बघायला आला नाही आणि त्याच्या आधीच जर नावं ठेवली तर अवघड होऊन बसेल. तुम्ही बघायला या, तुम्हाला तुमचं कौतुकही आम्ही स्वीकारू, तुमचं ट्रोलिंगही आम्ही स्वीकारू, असं तुम्ही प्लीज बघायला या. तर मला ह्या प्रश्नाकडे यायचंच नाहीये, <laughs> कारण मला असं वाटतं की सरप्राईज राहिलेलं जास्त बरं आहे. ती मी असं मी नावही नाही सांगत आहे, माझ्याकडून तरी नाही सांगत आहे, मे बी तुम्हाला इतरांकडून कळलं तर किंवा काय, पण मी असं सांगेन की ती जी आहे ती ह्या नाटकात येऊन काय करते, ह्या सगळ्या पात्रांच्या आयुष्यात येऊन काय करते, हीच तर गंमत आहे ह्या नाटकाची. आणि ती मला असं वाटतं की ते एक सरप्राईज पॅकेज मला तुमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी ठेवायचं आहे की तुम्ही येऊन बघा की ती नक्की काय आहे. फ्रेंड रिक्वेस्ट आपल्याला बऱ्याच येत असतात, आपण ओळखीचे जितके असतील तितके आपण एक्सेप्ट करतो. पण मला एकदा माझ्या बाबांची फ्रेंड रिक्वेस्ट आली होती, तेव्हा मला रिअलाइज झालं, ओ my God, माझे बाबा सोशल मीडियावरती आलेत किंवा काय. मला गंमत ही वाटते की सोशल मीडिया आपल्याला वाटतं की तरुण पिढीचं एक माध्यम आहे एक्सप्रेस करण्याचं, पण असं नाहीये. माझ्या बाबांच्या जनरेशनचे किंवा अगदी माझ्या आजोबांच्या जनरेशनचे सुद्धा अशी खूप लोक आहेत जे स्वतःला सोशल मीडिया थ्रू एक्सप्रेस करू पाहतात. त्यांचं एक्सप्रेस करायचं माध्यम वेगळं असतं, पण मला खूप इंटरेस्टिंग वाटते ही गोष्ट की प्रत्येक माणूस आपल्या मनातलं वेगळ्या प्रकारे सांगतोय. तर अशीच माझ्या बाबांची एकदा फ्रेंड रिक्वेस्ट आली होती आणि आमची मैत्री अजूनही टिकून आहे.
खूप लोकांच्या कंप्लेंट्स असतात की मी ऍक्ट्रेस असून किंवा लोक बघत असतात आमच्याकडे एक पब्लिक फिगर म्हणून आणि मी तशी कमी असते सोशल मीडियावरती, कारण मला असं वाटतं मी खूप सिक्रेटिव्ह पर्सन आहे मी म्हणून. जर मी आज माझ्या कुठल्या मैत्रिणीसोबत बाहेर जेवायला जाते तर मला तिच्यासोबत फोटो काढून टाकण्यापेक्षा मला तिच्यासोबत तो वेळ घालवण्यात जास्त इंटरेस्ट आहे किंवा मला तसं एक्सप्रेस करता येतं. मी कमी करते, मी करत नाही असं नाहीये, मी करते आणि मी कधीच नावं ठेवणार नाही सोशल मीडियाला, कारण ते माध्यम आहे प्रत्येकाचं एक्सप्रेस करण्याचं आणि कोणाला कसं एक्सप्रेस करायचं आहे हे हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. हा आपण ठरवू नाही शकत की आज मी हे नाटक बघून मला कसं वाटतंय आणि उद्या माझ्या बाबांना हे नाटक बघून कसं वाटेल हे आपण ठरवू शकत नाही. तसंच सोशल मीडियावरच्या रिॲक्शन्स पण मी हे नाही करत. ट्रोलिंगला मी पर्सनली खूप एन्जॉय करते. मला खूप ट्रोलिंग माझं खूप झालं नाही, पण होतं कधी कधी दिसण्यावरून किंवा कशावरून तरी. कधी कधी ते आपला एखादा रोल असतो तो जर कदाचित निगेटिव्ह असेल तर ते जरा पर्सनली घेतात, त्यांना वाटतं की मी मुलगीच तशी आहे, ते म्हणतात की ही अशी कशी तशी कशी. पण I think हे ट्रोलिंग नाही, हे माझं कौतुक आहे की लोक माझा तिरस्कार करतायत हेही मी कौतुक म्हणून घेते की बरोबर आहे, त्यांना तेच अपेक्षित आहे खरं तर. पण मला असं वाटतं की ट्रोलिंगला किंवा कशाला तुम्ही फार अफेक्ट करून घेता कामा नाहीयेत, कारण सोशल मीडिया हा आपल्या आयुष्यातला एक भाग आहे, तो आपलं आयुष्य नाहीये. त्यामुळे त्याला एका लोणच्यासारखं वापरलं, त्याच्यातलं ट्रोलिंग असू देत किंवा फ्रेंडशिप्स असू देत. आणि ओके, सोशल मीडिया तरी किती लोक कनेक्ट झाले असतील. आता आपण ऐकतोही खूप लोकांच्या थ्रू की लग्न झाली आहेत फार लोकांची. It's a nice thing की जर लोक असं एकमेकांना एक्सप्लोअर करणार असतील तर. आमचं बाळ आत्ता डिलिव्हर होणार आहे परवा, तर ते बघायला या, ते कसं दिसतं, ते गोड आहे, ते काळ आहे, गोर आहे, काय असेल ते बघायला या. कारण आम्ही जी मेहनत घेतो ते जर तुम्ही बघितलं नाहीत तर आम्ही कितीही मेहनत घेतली तरी ती वाया आहे असं मला वाटतं. आणि उद्या तुम्हाला मी जसं म्हटलं की ट्रोलिंगही आम्ही एक्सेप्ट करायला तयार आहोत. तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला नाही आवडलं, काय नाही आवडलं, काय आवडलं, पण ते बघायला या. कारण मराठी नाटकाला आज प्रेक्षकांची खूप गरज आहे. जसं डेली सोपवर तुम्ही प्रेम करता रोज बघून, तसंच एकदा तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, तुम्हाला ज्याच्यासोबत वाटते, मी काय म्हणते एकटं पण या. माझी आई तर एकटी जाते नाटक बघायला, तर तुम्ही एकटा आलात तरी चालेल, पण आमचं नाटक बघायला नक्की या.